श्री गणेशाय नमः. माया तेची ब्रह्म, ब्रह्म तेची माया, अंग आणि छाया जया परी, तोडिता न तुटे सारिता निराळी, लोटांगण तळी हारपती. दुजे नाही तेथे बळ कोणासाठी, आणि कते आटी विचाराची. तुका म्हणे उंच वाढे उंचपणे, ठेंगणी लवणे जैसी तैसी. तुकाराम महाराज काही व्यावहारिक उदाहरणे देऊन माया आणि ब्रह्म समजावून सांगत आहेत. जसे देह आणि त्याची छाया ही दोन दिसली तरी तात्विकदृष्ट्या त्यांची ऐक्य आहे, तसेच ब्रह्म आणि माया ही दोन नसून माया तेच ब्रह्म आणि ब्रह्म तीच माया अशी त्यांची तत्वतः एकता आहे. जी छाया आहे ती शस्त्राने तुटत नाही, हाताने दूर सारता येत नाही, पण जर आपण जमिनीवर लोटांगण घातले तर ती वेगळी न राहता आपल्या खालीच नाहीशी होते. छाया ही खरी नाही तर तिच्या नाशाकरता बळ कशाला वापरायचे आणि विचारांचा खटाटोप कशाला करायचा? आपण उंच झालो तर छायासुद्धा उंच होते आणि आपण जर लवलो तर आपल्याबरोबर ती लवते. ओम.